Mandira made व धार्मिक स्थळांवरती दान करणं का गरजेचं आहे आणि याला दान म्हणून शब्द वापरला पाहिजे का, हे सर्वप्रथम आज आपण जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी दान विशिष्ट महत्व तुम्हाला सांगेल. सर्वप्रथम आपण भगवंताला दान करूच शकत नाही, आपली ही पात्रताच नाही, कारण की आपण भगवंताची एक देण दान आहोत. आपलं जीवन एक भगवंताने केलेलं दान आहे, त्यामुळे भगवंताला चरणी अर्पण केलं असं शब्द उच्चारला पाहिजे. आराधी, जोगती, गोंधळी, भराडी व देवी भक्त किंवा भगवंताचे जे साधक आहे, हरिभक्त असते किंवा नाथ संप्रदायातले पण ते असते, या नाथपंथातल्या देखील माणसांना आपण जे काही अर्पण करतो, जे काही दान करतो, त्यावेळेस आपण समर्पण केलं असं म्हणायचं किंवा वाहिलं असं म्हणलं जातं. दान कशाला म्हणलं जातं? जे आपल्यापेक्षा लहान आहेत, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीला आपण एखादी वस्तू दिली त्याला दान म्हणता येईल. आपल्या शिष्याला आपण काहीतरी दिलं त्याला दान म्हणता येईल, किंवा एखाद्या वेगळ्या प्रपंचिक कार्याला दिलेली वस्तू त्याला दान म्हणता येतं, परंतु दैविक कार्यामधल्या गोष्टीला दान म्हणू नये. हा माझा समज आहे. आपण जेव्हा भगवतीला दान करतो त्यातला सर्वात श्रेष्ठ दान कोणता आपण आज जाणून घेणार आहोत. सुवर्णदान व चांदीदान व त्याचसोबत द्रव्यदान अशा गोष्टींचं जे दान असतं ते सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. म्हणून दान करणं खूप गरजेचं आहे. ओमकार.